36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता अमरावती जिल्हा दौऱ्यावरून तिवसा शहर येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा बैठक घेऊन भेट दिली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आतापर्यंत बनावट जन्मदाखले वाटपावरून महसूल विभागाच्या नाकीनऊ आणलं होतं, तर आता त्यांनी आपला मोर्चा जन्ममृत्यू घोटाळ्याकडे वळवला असून त्याची खातरजमा करण्यासाठी ते शुक्रवारी तिवसा ग्रामीण रुग्णालयामध्ये येणार असल्याचं पत्र तिवसा उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिवराज माने यांना प्राप्त झालं होतं. तहसील कार्यालयातून सर्वाधिक बांगलादेशी नागरिकांना बनावट जन्मदाखले वाटप झाल्याच्या आरोपावरून किरीट सोमय्या यांनी महसूल यंत्रणेला चांगलेच धारेवर धरलं होतं. यासाठी त्यांनी खुद्द 2-3 वेळा अमरावती जिल्ह्यात हजेरी लावून संबंधित विभागाकडून माहिती संकलित केली. या प्रकरणी तहसीलदारांवर दबाव वाढल्यानं तहसीलदार संघटनेचे काही दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांच्या बैठकीवर बहिष्कार घालणार असल्याचा निर्णय घेतला. तेव्हा शुक्रवारी किरीट सोमय्या या तिवसा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन जन्म मृत्यू घोटाळ्याची चौकशी आणि पाठपुरावा करण्यासाठी सकाळी 11:15 वाजता हजर राहणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यावेळी भाजपचे तिवसा तालुका अध्यक्ष श्री सागर शिंगाणे, विनोदजी पटेल, गोवर्धनाप्पा इजापुरे, सुमित अनासाणे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सुधीरभाऊ वानखडे, अण्णाजी पडोळे, दिनेश बिजवे, हेमंत मावदे, संजयजी चांडक तसेच जिल्हा संयोजक राजस्थान प्रकोष्ठ डॉक्टर तेजस जोशी, विजयराव बांते आदी भाजप कार्यकर्ते यांना डॉक्टर किरीटजी सोमय्या यांना पुष्पगुच्छ आणि साल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.